sangram thopte Pune जिल्ह्यातील काँग्रेसचं मोठं प्रस्थ. सलग 3 वेळचे आमदार. मात्र नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत sangram thopte पराभूत झाले. नवख्या शंकर मांडेकरांनी 20,000च्या मताधिक्याने त्यांचा पराभव केला. भोर विधानसभा मतदारसंघावर एक हाती सत्ता असलेल्या थोपटेंचा पराभव झाल्यानंतर आश्चर्य व्यक्त केलं गेलं आणि त्यानंतर आता sangram thopte पक्षात बदलणार असल्याच्या चर्चा सुरू आहेत. sangram thopte यांनी गुरुवारी भोरमध्ये कार्यकर्त्यांची बैठक बोलावली असून या बैठकीनंतर ते काँग्रेसच्या सदस्यत्व पदाचा राजीनामा देण्याची शक्यता आहे आणि त्यानंतर ते भाजपात प्रवेश करणार असल्याची चर्चा आहे. मुंबई भाजपच्या वरिष्ठ नेत्यांच्या उपस्थितीत त्यांचा पक्षप्रवेश होईल अशी देखील माहिती समोर आली आहे. sangram thopte कोण आणि त्यांची राजकीय कारकीर्द काय, पाहूयात. थोपटे म्हणजे भोर आणि भोर म्हणजे थोपटे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. काँग्रेसचे सर्वाधिक चर्चेत असणारे आमदार म्हणूनही sangram thopte यांच्याकडे पाहिलं जातं. त्यांचे वडील अनंतराव थोपटे तब्बल 30 वर्ष भोरचे आमदार राहिलेत. मागील 40 वर्ष भोर विधानसभा मतदारसंघावर थोपटेंचं वर्चस्व राहिलंय. ग्रॅज्युएट असलेले sangram thopte व्यवसायाने शेतकरी आहेत. 2009 साली पहिल्यांदा निवडून आलेले sangram thopte त्यानंतर सलग 15 वर्षे भोरचे आमदार राहिले. पश्चिम महाराष्ट्र आणि विशेषतः pune जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेसचे वर्चस्व असताना sangram thopte यांनी सलग 15 वर्षे आपला गड राखला. 2014च्या मोदी लाटेतही sangram thopte अजिंक्य राहिले होते. 2017 मध्ये sangram thopte यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आली होती. अर्थमंत्र्यांनी सादर केलेल्या अर्थसंकल्प कुचकामी असल्याचं सांगत sangram thopte यांच्या सहकारी आमदारांनी अर्थसंकल्पाची होळी केली होती. त्यावेळी 18 आमदारांवर निलंबनाची कारवाई करण्यात आली होती. 3 वेळा निवडून आल्याने sangram thopte यांना मंत्रिपदाचे डोहाळे लागले होते. शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे सरकार आल्यानंतर मंत्रिमंडळात आपली वर्णी लागेल अशी आशा थोपटेंना होती. मात्र त्यांची ही इच्छा काही पूर्ण होऊ शकली नाही. अपेक्षाभंग झालेल्या संग्राम थोपटेंच्या कार्यकर्त्यांनी तेव्हा पुण्यातील काँग्रेस भवनवर हल्ला चढवला होता. कार्यालयाची आणि खुर्च्यांची तेव्हा मोठ्या प्रमाणात तोडफोड केली होती. तेव्हा देखील संपूर्ण महाराष्ट्रात sangram thopte चर्चेत आले होते. मात्र 2024 मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत संग्राम थोपटेंचा पराभव झाला. आधी अनंतराव थोपटे आणि नंतर sangram thopte यांच्या रूपाने गेली अनेक वर्ष भोर विधानसभा मतदारसंघात काँग्रेसचा दबदबा होता.
भोर म्हणजे थोपटे आणि थोपटे म्हणजेच भोर असं जणू समीकरणच बनलं होतं. 40 वर्षाहून अधिक कालावधी झाला त्या ठिकाणी थोपटेंचा पराभव करणे कुणालाच शक्य झालं नव्हतं. मात्र नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत अजित पवारांनी ते करून दाखवलं. अजित पवारांनी शेवटच्या क्षणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातून बंडखोरी करून आलेल्या शंकर मांडेकर यांना उमेदवारी जाहीर केली आणि याच नवख्या उमेदवाराने संग्राम थोपटेंना आसमान दाखवलं. संग्राम थोपटेंची 45 वर्षांची सत्ता अखेर संपुष्टात आणली. दरम्यान आमदारकी गेल्यानंतर संग्राम थोपटे मागील काही दिवसांपासून अस्वस्थ होते आणि आज संग्राम थोपटे काँग्रेस पक्ष सोडणार असल्याची बातमी आली. भारतीय जनता पक्षातील त्यांचा प्रवेश जवळपास निश्चित झालाय. येत्या रविवारी ते मुंबईत भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची सूत्रांची माहिती आहे. त्यामुळे थोपटे यांच्या जाण्याने pune जिल्ह्यात काँग्रेसला मोठं नुकसान होणार आहे. हे नुकसान काँग्रेस कसं भरून काढणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय. संग्राम थोपटेंच्या या निर्णयाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. राज्यातील महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी lokmat.com पाहत रहा. पुण्याहून किरण शिंदेचा रिपोर्ट, लोकमत व्हिडिओज.